नमस्कार, Taloda vrutankan मध्ये आपलं स्वागत आहे. जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा. माजी मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांच्याकडून अवकाळी पाऊस आणि वादळी वाऱ्यामुळे झालेल्या नुकसानीची पाहणी, कुटुंबियांना आर्थिक मदत. नंदुरबार, 5 जून रोजी सायंकाळी आणि रात्री नंदुरबार तालुक्यातील शनिमांडळ, तलवाडे, आखातवाडे आणि खर्दे या भागांना अवकाळी पाऊस आणि वादळी वाऱ्याने मोठा फटका बसला. या नैसर्गिक आपत्तीमुळे घरे आणि शेती पिकांचे अतोनात नुकसान झाले. तसेच खर्दे गावात वीज पडून एका 24 वर्षीय तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाला. या नुकसानीची माहिती मिळताच राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी 6 जून रोजी दुपारी 4 वाजता नुकसानग्रस्त भागांची पाहणी केली. पाहणी दरम्यान वादळी वाऱ्यामुळे पडलेली घरे, उडून गेलेली पत्रे आणि वाहनांचे झालेले नुकसान पाहून नागरिकांनी शासनाकडून तातडीने भरपाई मिळावी अशी मागणी डॉक्टर गावित यांच्याकडे केली. तसेच शेती पिकांचे मोठे नुकसान झाल्याने शेतकऱ्यांनी पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची मागणी केली. या वादळी वाऱ्यामुळे पूर्व भागातील 9 गावांमध्ये तब्बल 122 घरांची पडझड झाली आहे. खर्दे गावात वीज अंगावर पडल्याने निलेश मनसाराम भील वय 24 यांचा दुर्दैवी मृत्यू झाला, तर त्यांचा चुलत भाऊ दिनेश बन्सीलाल भील हे जखमी झाले. 6 जून रोजी सायंकाळी 5:30 वाजण्याच्या सुमारास डॉक्टर विजयकुमार गावित यांनी खर्दे गावात मयत निलेश भील यांच्या कुटुंबियांचे सांत्वन केले आणि शासनाकडून मिळणाऱ्या 4 लाखांच्या आर्थिक मदतीचे प्रमाणपत्र त्यांना सुपूर्द केले. यावेळी भाजपा तालुकाध्यक्ष दीपक पाटील, वैंदाणे गावचे सरपंच डॉक्टर मनोज गिरासे, सामाजिक कार्यकर्ते सागर तांबोळी, खर्दे गावचे सरपंच नितीन पाटील, नायब तहसीलदार नितीन पाटील, महावितरणचे कार्यकारी अभियंता अतुल गायधनी, उपकार्यकारी अभियंता अशोक पाटील, कृषी विभागाचे अधिकारी, मंडळ अधिकारी, तलाठी, ग्रामसेवक तसेच ग्रामस्थ आणि शेतकरी उपस्थित होते. पाहणीनंतर आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी तलाठी, ग्रामसेवक, कृषी अधिकारी आणि मंडळ अधिकाऱ्यांना तातडीने पंचनामे पूर्ण करून अहवाल शासनाला सादर करण्याचे निर्देश दिले, जेणेकरून नुकसानग्रस्तांना लवकर मदत मिळण्यास मदत होईल.